मी नारायण भाऊ तोंडीला, प्रभाग 13. मी माननीय गोडे साहेबांचा, योगेंद्रजी गोडे साहेबांचा,
कॅमेरासमोर पण.
माननीय गोडे साहेबांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि मी प्रभाग 13च्या उज्ज्वल भविष्याकरिता मी माझा अर्ज आज दिनांक 21ला परत घेत आहे आणि बाला राऊत आणि प्रमिलाबाई गवई मी यांना समर्थन दिलेलं आहे. मला विश्वास आहे की वार्डाच्या विकासाकरिता हे रात्रंदिवस सोबत राहून वार्डाचा विकास करतील असा माझा विश्वास आहे यांच्यावर. तरी मी माझा अर्ज मागे घेऊन विश्वासावर मी यांना एक जिम्मेदारी म्हणून सोबत आहे, सोपत आहे किंवा यांनी सगळ्यांना सोबत घेऊन चालावे, बस ही नम्र विनंती बस.
याचे कारण काय? कोणी दबाव आणलं होतं तुमचं?
नाही, माझ्यावर कोण दबाव आणणार आहे? मी कोणाच्या दबावात येऊन काम करणार माणूस नाही. मी गोडे साहेबांचा कार्यकर्ता आहे.
काही सेटिंग मिटिंग झाली तुमची?
काय सेटिंग मिटिंग? कोण कोण सेटिंग करणार माझ्यासोबत? आहे का ताकद कोणाची? येऊ शकत नाही माझ्यासोबत कोण सेटिंग करायला. मी माझं प्रेम आहे माझ्या वार्डावर. मला माझ्या वार्डाचा विकास करायचा आहे, विकास करून घ्यायचा आहे आणि मी यांच्या माध्यमातून विकास पाहणार पुढे.
वार्डाच्या विकासासाठी तुम्ही समर्थन दिलं.
येस.